गलिच्छ भाषण करणाऱ्या नेत्यांवर कारवाई करा, सुप्रिया सुळे यांची पंतप्रधान मोदींकडे मागणी करण्यात आली आहे. सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य मोदींकडे मागणी करण्यात येते. गलिच्छ भाषण करणाऱ्या नेत्यांवर कारवाई करा अशी मागणी आता सुप्रिया सुळे यांच्याकडून करण्यात येते. पंतप्रधान मोदींकडे मागणी केली गेली आहे.
माननीय मोदीजी हे एका पक्षाचे नाही, देशाचे प्रधानमंत्री आहेत. त्याच्यामुळे या देशातली एक नागरिक म्हणून मी मोदीजींना एवढीच विनंती करीन की व्यासपीठावरनं त्यांच्या पक्षाचे जे मंत्री आहेत, जे अतिशय गलिच्छ भाषण मागच्या आठवड्यात त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मोदीजींनी काहीतरी ॲक्शन घ्यावी, कारण का राजकारण होत राहील. माननीय मोदीजी हे एका पक्षाचे नाही, देशाचे प्रधानमंत्री आहेत. त्याच्यामुळे या देशातली एक नागरिक म्हणून मी मोदीजींना एवढीच विनंती करीन की व्यासपीठावरनं त्यांच्या पक्षाचे जे मंत्री आहेत, जे अतिशय गलिच्छ भाषण मागच्या आठवड्यात त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मोदीजींनी काहीतरी ॲक्शन घ्यावी, कारण का राजकारण होत राहील.